स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण नारळाची वडी, वल्ल्या नारळाची. हे बघा, चिरून घेतलं आहे. आता मी मिक्सरला बारीकसं वाटून घेणार आहे. हे बघा, असं बारीक वाटून घेतलं आहे. जास्त पण बारीक नाही, थोडंसं जाडसरच आहे. कढई गरम व्हायला ठेवूया. आता टाकत आहोत एक चम्मच तूप. आता टाकत आहोत खोबरं. छानसं परतून घेणार आहोत एक 5 मिनिटं. दोन इलायची आणि एक वाटी साखर मिक्सरला बारीक करून घेणार आहे मी. हे बघा, मिक्सरला बारीक करून घेतलं मी एक वाटी साखर आणि दोन इलायची फक्त. भाजून झाले ते. आता आपण टाकत आहोत साखर. वल्ल्या नारळ असल्यामुळं नाही का साखर पूर्ण म्हणजे शोषून घेतली. बघा, साखरेचं थोडंसं नकळत पाणी सुटलं. 2 मिनटं परतून घेणार आहोत. तयार आहे आपलं हे. ताटाला तूप लावून घेत आहोत.
आता आपण ताटात काढून घेणार आहोत. आता हे पूर्ण ताटात असं हे करून घेणार आहोत आपण. आता हातानं आपण सगळं एकसारखं करून घेणार आहोत. एक 5 ते 10 मिनिटांना आपण वड्या पाडून घेणार आहोत. थोडंसं गार होऊ देणार आहोत त्याला. त्याच्यावरती टाकून घेणार आहोत आपण ड्रायफ्रूट, म्हणजे थोडंसं अजून गरम आहे तोपर्यंत हे बसेल त्याच्यावरती. हेच झालं आहे. आता आपण बारीक बारीक कट केले, म्हणजे पूर्ण कट मारले. हे बघा, एकदम नरम आणि एकदम खुसखुशीत झाले. हे बघा, असं कट करून घेतले आणि मी अर्ध्या ह्याचं असं छोटे छोटे लाडू केलेत. बघा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. असं पण करू शकतो आणि आपण असं पण एकदम नरम मलाईसारखं झालं आहे.